नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्वाच्या आणि संवेदनशील विषयावर बोलणार आहोत, iran आणि इस्रायल. सध्या या दोन्ही देशांमध्ये तणाव खूप वाढलाय. हल्ले होत आहेत, प्रतिहल्ले होत आहेत.
हो, परिस्थिती खरंच गंभीर आहे.
इराणचं म्हणणं आहे की अ, त्यांच्या सार्वभौमत्वामध्ये अमेरिका आणि इस्रायल अडथळा आणतायत.
आणि दुसरीकडे इस्रायल म्हणतोय की iran अणुबॉम्ब बनवण्याच्या अगदी जवळ आहे आणि त्यांना थांबवणं गरजेचं आहे.
बरोबर. तर या संघर्षाचं मूळ नक्की काय आहे? म्हणजे यांचे लष्करी हेतू काय असू शकतात आणि याचा इतिहास, भूगोल काय सांगतो, या सगळ्याचा आज आपण सखोल आढावा घेऊया.
नक्कीच. आणि हेही बघूया की हा संघर्ष अजून वाढेल का?
हो, आणि त्यात अमेरिका, रशिया किंवा चीन यांची काय भूमिका असू शकते आणि आपल्यासाठी म्हणजे भारतासाठी याचा काय अर्थ आहे, कारण आपले तर दोन्ही देशांशी संबंध आहेत.
बरोबर.
चला तर मग सुरुवातीला या दोन मुख्य पात्रांबद्दल थोडं जाणून घेऊया. iran म्हणजे एक खूप जुनी संस्कृती, पर्शियन ओळख.
हो, आणि शिया मुस्लिम बहुसंख्य, तेल आणि वायूचे मोठे साठे त्यांच्याकडे आहेत.
आणि हॉर्मुझ सामुद्रधुनीवर त्यांचं नियंत्रण, हे खूप महत्वाचं आहे.
अगदी. आणि दुसरीकडे आहे इस्रायल, ज्यूंचा देश.
दुसऱ्या महायुद्धानंतर तयार झालेला आणि पॅलेस्टिनियनशी त्यांचा संघर्ष तर सुरूच आहे.
हो, आणि ती एकोणीसशे सदुसष्टच्या सीमांची गोष्ट पण आहेच.
तर या सगळ्यात एक महत्वाचा टप्पा कोणता म्हणता येईल?
मला वाटतं एकोणीसशे एकोणऐंशीची इराणी इस्लामिक क्रांती हा एक टर्निंग पॉइंट होता.
अच्छा, क्रांती.
हो, कारण त्यानंतर इराणची सत्ता, त्यांचं स्वरूप सगळंच बदललं. जो iran आधी अमेरिकेचा मित्र होता, सौदी अरेबियासोबत त्यांची एक टू पोलिसमन पॉलिसी होती बघा.
हो, ऐकलंय.
तोच iran आता अमेरिकेचा कट्टर शत्रू बनला. आयातुल्ला खोमेनी यांनी तर अमेरिकेला ग्रेट सॅटन म्हणजे महासैतान म्हटलं.
आणि इस्रायलला लिटल सॅटन, बरोबर.
मगू सैतान. आणि तेव्हापासूनच iran आणि इस्रायलमध्ये वैर सुरू झालं असं म्हणायला हरकत नाही. इराणने स्वतःला मुस्लिम जगाचा नेता म्हणून पुढे आणायचा प्रयत्न केला आणि त्यासाठी पॅलेस्टिनियनच्या बाजूने उभं राहणं, इस्रायलला विरोध करणं हे त्यांच्या धोरणाचा भाग बनलं.
अच्छा, म्हणजे क्रांतीनंतर सगळी समीकरणं बदलली. पण मग हा अणु कार्यक्रमाचा मुद्दा कधी आणि कसा आला मध्ये?
तो आला साधारण दोन हजार दोनच्या आसपास, जेव्हा I A O म्हणजे आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्था, त्यांना काहीतरी संशय आला की iran गुप्तपणे अणुबॉम्ब बनवतोय की काय, कारण काही सेंट्रिफ्यूज आणि युरेनियमचा साठा, त्याचा हिशोब लागत नव्हता.
कशाबद्दल? आ.
आता iran नेहमी म्हणत आलाय की आमचा कार्यक्रम शांततेसाठी आहे, ऊर्जा बनवण्यासाठी. पण त्यांच्यावर विश्वास ठेवला गेला नाही, खास करून पश्चिमेत.
आणि त्यामुळे इस्रायलची चिंता वाढली असणार?
प्रचंड वाढली.
इस्रायलला सगळ्यात जास्त भीती याचीच आहे. त्यांची एक भूमिका आहे, बेगिन डॉक्ट्रीन म्हणतात त्याला.
बेगिन डॉक्ट्रीन, ते काय आहे?
म्हणजे त्यांच्या आजूबाजूला, त्यांच्या शेजारी कोणताही मुस्लिम देश अणुवस्त्रधारी नसावा, ही त्यांची पॉलिसी आहे. त्यामुळे इराणचा अणुकार्यक्रम त्यांना धोका वाटतो आणि म्हणूनच अलीकडे इस्रायलने इराणच्या अणुपायाभूत सुविधावर हल्ले केले असं म्हटलं जातंय.
अच्छा, म्हणजे हे बेगिन डॉक्ट्रीन त्यांच्यासाठी खूप महत्वाचं आहे. आता तुम्ही मगाशी प्रॉक्सी युद्धाबद्दल बोललात, ते काय प्रकरण आहे?
हो, प्रॉक्सी वॉर म्हणजे छुपं युद्ध. iran काय करतो, थेट हल्ला करण्याऐवजी दुसऱ्या गटांना हाताशी धरतो.
म्हणजे कोणते गट?
जसं लेबनॉनमधला हिजबुल्ला आहे, गाझामधला हमास आहे, येमेनमधले हुथी आहेत.
हो हो.
या गटांना iran पैसा, शस्त्र, ट्रेनिंग देतो आणि त्यांच्यामार्फत इस्रायलवर हल्ले करवतो.
म्हणजे स्वतः थेट समोर न येता.
अगदी. यालाच प्रॉक्सी वॉर म्हणतात. इस्रायल तर इराणला ऑक्टोपसचा प्रमुख म्हणतो आणि हे गट म्हणजे त्याचे हात असं त्यांचं म्हणणं आहे.
बापरे, हे तर खूपच गुंतागुंतीचं दिसतंय. म्हणजे हे फक्त iran आणि इस्रायलपुरतं मर्यादित नाहीये.
नाही, अजिबात नाही.
मग यात अमेरिका, चीन, रशिया यांचा काय रोल आहे?
अमेरिका तर उघडपणे इस्रायलच्या बाजूने आहे. ते त्यांचे पारंपरिक मित्र आहेत. त्यांनी आपले एअरक्राफ्ट कॅरियर्स, नौदल सगळं तैनात केलंय त्या भागात.
हम्म.
दुसरीकडे चीन आणि रशिया आहेत. ते इराणला राजकीय पातळीवर पाठिंबा देतात, कदाचित शस्त्रास्त्रांची मदतही करत असतील पडद्यामागून.
पण ते थेट युद्धात उतरतील असं वाटतं का?
शक्यता खूप कमी आहे. खास करून चीन. चीनला स्वतःचे आर्थिक हितसंबंध जपायचे आहेत. ते इराणकडून खूप तेल घेतात.
आणि ती होर्मुझची सामुद्रधुनी?
बरोबर. ती जर बंद झाली तर जगात तेलाच्या किमती भडकतील. त्याचा फटका चीनलाही बसेल आणि जगालाही. त्यामुळे चीनला युद्ध नकोय.
म्हणजे प्रत्येकाचे स्वतःचे इंटरेस्ट्स आहेत यात. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, या सगळ्याचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो?
हो, हा आपल्यासाठी कळीचा मुद्दा आहे, कारण भारताचे दोन्ही देशांशी चांगले संबंध आहेत, इराणशीही आणि इस्रायलशीही.
हो ना, ही तर मोठी अवघड परिस्थिती आहे आपल्यासाठी.
संघर्ष वाढला तर भारताच्या ऊर्जा सुरक्षेवर परिणाम होईल. आपण इराणकडून तेल घेतो.
व्यापार पण आहे आपला.
I am x कॉरिडॉरसारखे प्रकल्प आहेत.
हो, त्यावर परिणाम होईल आणि महागाई वाढू शकते. तेलाचे भाव वाढले की सगळंच महाग होतं.
आणि यात पाकिस्तानची भूमिका काय असेल? तो एकमेव मुस्लिम अण्वस्त्रधारी देश आहे.
तो एक महत्वाचा मुद्दा आहे. पाकिस्तान इराणला मदत करेल का किंवा त्यांची भूमिका काय राहील याकडेही लक्ष ठेवावं लागेल.
म्हणजे भारताला खूप विचारपूर्वक, जपून पावलं टाकावी लागतील.
नक्कीच.
एकीकडे बघा, इराणसाठी हा संघर्ष जास्त काळ चालवणं लष्करी आणि आर्थिकदृष्ट्या सोपं नाहीये, पण दुसरीकडे माघार घेणं हा त्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे.
बरोबर बोललात.
त्यामुळे मध्यस्थी कोण करणार हा पण एक प्रश्न आहे. कदाचित जर्मनी किंवा युरोपियन युनियन काही भूमिका घेऊ शकेल. त्यांनी आधी अणुकरारात मदत केली होती.
बघूया.
पण खरं सांगायचं तर या संघर्षाचं भविष्य बऱ्याच अंशी अमेरिका, चीन, रशिया काय करतायत यावर अवलंबून आहे आणि अर्थातच इराणमध्ये अंतर्गत काय दबाव आहेत यावरही.
जाता जाता एक विचार खरंच महत्वाचा वाटतो, तो म्हणजे पाकिस्तानसारख्या अण्वस्त्रधारी मुस्लिम देशाची या सगळ्या समीकरणात काय जागा आहे आणि ती जी इस्लामिक बॉम्बची चर्चा अधूनमधून होते त्याचा या भागाच्या स्थिरतेवर पुढे काय परिणाम होऊ शकतो.
हो, हा खरंच विचार करण्यासारखा आणि चिंताजनक मुद्दा आहे. याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात.